श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. नव्हे तेची झाले नसे तेची आले, कळो लागले सज्जनाचे निबोले, अनुर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे, मना संत आनंद शोधित जावे. हे मना, प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, जे निर्गुण परब्रह्म होते त्याला मायामुळे सगुणता प्राप्त झाली. नव्हे तेची झाले नसे तेची आले. आपण एखादं काम करत असताना ते काम आपल्याशी होणार नाही हे आपल्याला माहीत असतं, परंतु एखाद्या वेळी आपण कार्य करत असताना ते आपल्याकडून नकळत होऊन जातं. तेव्हा आपल्याला वाटतं, अरे जे काम होणार नव्हतं ते काम आपल्याकडून झालेलं आहे. नव्हे तेची झाले नसे तेची आले. आपण घरामध्ये बसलेलो आहोत, बघा आपल्या मनामध्ये एक प्रकारची जाणीव होते की आज कोणीतरी आज घरामध्ये येणार आहेत पाहुणे म्हणून, कोणीतरी येणार एवढं मात्र निश्चित. सकाळी उठल्यापासून आपल्यामध्ये तेच विचार चालू आहे आणि अचानक बेल वाजते, कडी वाजते, तेव्हा आपण दुसऱ्यांना, आपल्या घरातील माणसांना प्रत्यक्षात आपण सांगत असतो, अरे मी सकाळपासून तोच विचार करतोय की आपल्या घरात कोणीतरी येणार आहे. तेव्हा आपल्या मनाला बघा प्रत्यक्षपणे समाधान होतं. म्हणजे ज्याप्रमाणे बघा, नव्हे तेची झाले नसे तेची आले, परंतु कळो लागले सज्जनाचे निबोध. कधी कळलं बघा, जे अव्यक्त आहे, जे अव्यक्त स्वरूपात होते आणि सगुण साकार झालेलं आहे. ज्यावेळी आपला देह प्रत्यक्षात त्या भगवंताच्या चरणी नतमस्तक झाला, त्यावेळी अंतरीतून आपले ते उद्गार बाहेर पडलेले आहे. परा पश्यंती मध्यम आणि वैखरी, डायरेक्टली होत नाही. आपण ज्या ज्या बघा कार्याचा आपण मनामध्ये काय करत असतो? विचार करत असतो. जे जे विचार आपल्या मनामध्ये येतात ते ते विचारांचा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण संतांच्या सांगण्यामुळे या गोष्टी कळू लागल्या. आपल्याला आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात कोणीही सांगायला येणार नाहीये कसं जगायचं, कशामुळे काय होतं, पुण्याई कशी वाढते, पाप कसं कमी होतं, नरक यातना कुठे भोगाव्या लागतात, स्वर्गप्राप्ती कुठे आहे, स्वर्गाची दारं आपल्यासाठी केव्हा खुली होतात, हे आपल्याला केव्हा कळतं? ज्यावेळी आपला देह संतांच्या संगतीमध्ये असेल तेव्हा याच गोष्टी आपल्याला कळू लागतात. अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे, मना संत अनंत शोधित जावे. खरं तर परब्रह्म हे सांगता येण्याच्या पलीकडचं आहे. त्याचं सामर्थ्य, ज्या प्रकारे त्याचं वर्णन करणं खूप अवघड आहे, परंतु जाणून घेणं खूप सोपं आहे. बोलायला गेलो तर कमी शब्द पडतील, वेळ अपुरा पडेल, एवढं भलं मोठं सामर्थ्य. ज्याप्रमाणे परब्रह्म हे सांगता येण्याच्या पलीकडचं आहे, म्हणजे विचार करा. आपण भाषण करत असतो, एखाद्याने कोणी आपल्याला सांगितलं दोन शब्द म्हणून दाखव याविषयी, आपल्या तत आणि पप होतं, होतं की नाही? नक्कीच. किती मिनिटाचं असतं? पाच ते सात मिनिटाचं सादरीकरण असतं. परंतु काय बोलावं, कशी सुरुवात करावी, कसा मध्य असावा आणि कसा शेवट असावा हेच आपल्याला कळत नाही. म्हणून भाग दिलेला आहे ना, परब्रह्म हे सांगता येण्याच्या पलीकडचं आहे. म्हणून मनाला सांगितलं, हे मना, संतांच्या उपदेशाप्रमाणे तू परमात्म्याचं स्वरूप शोधण्याचा प्रयत्न कर. आपल्याला प्रत्यक्ष देवाची जाणीव, देवाला ओळखायचं आहे. देवाचा उपदेश म्हणजे काय? संतांचा उपदेश. कारण आपण आतापर्यंत अनेक प्रश्नांमध्ये अडकलेलो होतो, त्याची उत्तरं आपल्याला अलगद प्राप्त झालेली आहे आणि सर्व प्रश्न सुटलेले आहेत.
ज्या ज्या प्रश्नामध्ये आपला देह अडकलेला आहे त्या त्या प्रश्नाचं उत्तर त्या परमेश्वराच्या चरणी आहे. तरीसुद्धा अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदा. एवढं मोठं संग्रहालय असतं, वाचनालय असतं, लायब्ररी असते, अनेक प्रकारची पुस्तकं आपल्याला पाहायला मिळतात. आपण सर्व पुस्तकं वाचतो का हो? ज्या पुस्तकातून जे, जे वाचणार आहोत ते वाचलेलं आपण लक्षात ठेवलं की त्यातून आपल्याला एक काहीतरी बोध निर्माण होत असतो. नुसतं पुस्तक उघडल्याबरोबरच आपल्याला सर्व ज्ञान प्राप्त होतं का? नाही. ते वाचायला हवं, वाचल्यानंतर त्याचं मनन व्हायला हवं आणि मनन झाल्यावर निजध्यास व्हायला हवं. म्हणजे काय, ज्याप्रमाणे आपण श्रवण करतो, श्रवणाचं मनन आणि मननाचा निजध्यास. परंतु आपलं काय होतं, ऐकल्याविन कळले, शिकल्याविन शहाणपण आले, ऐसे देखिला ना ऐकिले भूमंडल. आपण ऐकतो, वाचतो, पण आपल्याला कळत नाही. आणि ज्यावेळी आपल्याला कळत नाही त्यावेळी बघा प्रत्यक्षात वळत सुद्धा नाही. मग कोणते उपदेश, कोणत्या भक्ती मार्गावर आपला देह उभा राहिला पाहिजे? जी संगत आपल्याला प्राप्त झालेली आहे त्या संगतीमध्ये आपला देह उभा राहिला पाहिजे. म्हणून भाग कसा मस्त दिलेला आहे ना. नव्हे तेची झाले नसे तेची आले. सुरुवातच आपण एखाद्या कार्याची सुरुवात करतो, ते काम आपल्याला होणार आहे की नाही हे सुद्धा माहीत नसतं. परंतु कळो लागले सज्जनाचे निबोले. केव्हा कळतं? मी परमेश्वराच्या चरणी आहे, या देहाने जे कार्य हाती घेतलेलं आहे ते कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. बरोबर ना? म्हणून जे निर्गुण परब्रह्म होते त्याला मायेमुळे सगुणता प्राप्त झालेली आहे.
सगुण आणि दुर्गुणाचा भाग समर्थांनी दाखवला. जे अव्यक्त स्वरूपात होते ते सगुण साकार झालं. म्हणून संतांच्या सांगण्याप्रमाणे या गोष्टी आपल्याला कळू लागल्या. खरं तर परब्रह्म हे सांगता येण्याच्या पलीकडचं आहे. म्हणून संतांच्या उपदेशाप्रमाणे परमात्म्याचं स्वरूप शोधण्याचा प्रयत्न आपण नक्कीच केला पाहिजे. बरोबर ना? मग आपल्याला केव्हा प्राप्ती होईल? ज्यावेळी आपण देवाची भक्ती करू, उपासना करू, ज्ञान प्रत्यक्षपणे आपल्याला त्यातून मिळणारच आहे. सामर्थ्य नक्कीच प्राप्त होणार आहे. म्हणून उपासनेचा भला मोठा आश्रय. उपासनेविना निराश्रयो, उदंड केले तरी जयो प्राप्त नाही. नव्हे तेची झाले नसे तेची आले, कळो लागले सज्जनाचे नि बोले, अनुर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे, मना संत अनंत शोधित जावे. जय जय रघुवीर समर्थ.